चला आज आपण बनवूया झटपट आणि कुरकुरीत क्रिस्पी कांदा भजी. तर व्हिडिओ पूर्ण. नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवूया झटपट अशी कांदा भजी. तर मी असे कांदा बघा असं बारीक बारीक स्लाइसमध्ये कट करून घेतला छानपैकी. आता आपण 3 कांदे ते मोठ्या साईजचे होते. आता याच्यात आपण टाकूया चवीप्रमाणे मीठ टाकायचे, म्हणजे आपल्याला याच्यात पाण्याचा एक थेंबही नाही टाकायचा पहिलं तर. त्यानंतर आपण पाव चम्मच इथं खायचा सोडा घेतला आहे आणि हे दोन्ही आपल्याला याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ना कांद्याला पाणी सुटेल, मग आपल्याला पिठामध्ये पाणी टाकायची गरज नाही पडणार. कांदे व्यवस्थित चोळून घ्यायचं याला मिठाला, असं पाणी सुटायला लागलं याला लगेच. तर आपण कांदा चोळून ना 10 ते 15 मिनिटासाठी असं साईडला ठेवूया. त्यानंतर मग याला बघा पाणी सुटेल व्यवस्थित असं. आता इकडे आपण हिरवी मिरची आणि लसूण मी असा हे करून घेतलं, ग्राइंड करून घेतलं आहे. आता याच्यामध्ये आपण 1 चम्मच ओवा टाकूया, भरपूर अशी कोथिंबीर टाकली. हे आता मिक्स करून घेऊया आपण व्यवस्थित. पहिलं व्यवस्थित मिक्स झाले. आता आपण बेसन पीठ टाकूया. तर बेसन पीठ इथे मला पूर्ण तर ना 1 कप लागलेलं, 250 ml cup असतो ना तो पूर्ण 1 कप लागलेला आहे बेसन पीठ. हे बघा कांद्याला व्यवस्थित पाणी सुटले ना तर बघा लगेच वल्ल झालं बेसन पीठ. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. हे बघा व्यवस्थित मिक्स झाले. तर आता आपण ना त्याच्यावर ना हाताने पाण्याचं शितोडा टाकू, म्हणजे हे साईडचं सगळं व्यवस्थित निघेल. हे बघा आपण व्यवस्थित पीठ हे झाले. आता आपण ठेवूया 10 ते 15 मिनिटासाठी साईडला ठेवूया. 10-15 मिनिटं झालेत बघा, पीठ आपलं मस्त फुलले. चला आता आपण भजी बनवायला घेऊया. तर इकडे आपलं तेल व्यवस्थित गरम झालंय, तर आता त्याच्यामध्ये आपण भजी टाकूया. तेल व्यवस्थित गरम झालं पाहिजे तर छानपैकी अशी भजी आपली निघतात. जेवढे बसते तेवढे आपण टाकून घेऊया याच्यामध्ये. असे लांबट लांबटच टाकायचे, छानपैकी निघतात. म्हणजे तुम्ही वरून जो मी पाण्याचा शितोडा मारला तो नाही मारला तरी पण भजी व्यवस्थित होतात, पण मी थोडंसं असं हे केलं आणि याला मी 10 ते 15 मिनिटासाठीच ठेवलं होतं ना, ते थोडंसं पातळ झाले म्हणून वाटतंय. हे बघा दुसरे टाकूस तर ते वर फुलून आलेत मस्तपैकी असे. तेल व्यवस्थित गरम झालेले. आता आपण याला छान क्रिस्पी होऊपर्यंत फ्राय करून घेऊया. पलटी करूया, दोन्ही साईडनी व्यवस्थित भाजले पाहिजेत. हे बघा कांदा भजी आपली व्यवस्थित डार्क कलर आलाय गोल्डन. आता आपण घेऊया काढून.
2 मिनटं साईडला पकडायचं म्हणजे एक्स्ट्राचं तेल निघून जातं. अशाच पद्धतीने आपले बाकीचे राहिलेले आहेत ना ते पण आपण झटपट असे फ्राय करून घेऊया. असे टाकले का म्हणजे लांबट लांबट निघतात. तर तुमच्या आवडीचा शेप तुम्ही मध्ये टाकू शकता. लो टू मीडियम गॅसवरच एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी होईपर्यंत आपण फ्राय करून घ्यायचे. तर आपली कांदा भजी पूर्ण तयार झालेत बघा, एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी झालेत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.